माझे वडील म्हणजे कैलासवासी आमदार काकासाहेब साळुंखे पाटील. माझ्या वडिलांनी दीडच वर्षाचा कारकीर्द दुर्दैवानं माझ्या वडिलांना मिळाली. माझ्या वडिलांचा मृत्यू हा मुंबईमध्ये अधिवेशन चालू असताना झाला आणि खऱ्या अर्थानं आमचं घर त्यावेळेला पोरकं झालं.
बाबा थांबणार तू बाबा.
मी लहान होतो, माझ्या दोन बहिणी लहान होत्या. माझी मो माझी मोठी बहीण, तिचंही वय असेल त्यावेळेला काहीतरी पंधरा सोळा वर्षाचं, तर तिला मुंबई बघायला घेऊन गेलेले होते माझ्या बहिणीला आणि अधिवेशनाला गेलेले होते. आणि असं अचानकपणानं आम्ही संध्याकाळी माझ्या मराठी शाळेमध्ये होतो मी, खेळत असताना मला आठवत पण नाही, पण आता सांगतात, आणि अचानकपणानं बातमी टी व्हीला आली की सांगोल्याचे आमदार हार्ट अटॅकनं गेले म्हणून. कोणाला खरं वाटत नव्हतं,
तू जीव प्राण माझे, तू सर्व भान माझे.
परंतु सांगोला तालुका तसा त्यावेळेला पोरका झाल्यासारखा झाला आणि दुर्दैवाने ती सगळी जबाबदारी माझ्या आईंच्यावर पडली. आणि सगळ्यात सांगायचं म्हणजे माझे वडील ज्या वेळेला वारले त्यावेळेला माझ्या आईंचं वय होतं सत्तावीस वर्षाचं. एवढ्या लहान वयामध्ये माझ्या आईंना व वैधव्य आलं आणि आमची निवडणूक झाल्यामुळं आर्थिक परिस्थिती अतिशय अडचणीची होती. म्हणजे खूप वाईट परिस्थितीत आम्ही त्यावेळेला दिवस काढले. माझ्या मोठ्या भावाला वडिलांचं डेड बॉडी आणली. ज्या दिवशी ज्या दिवशी वारले डेड बॉडी दुसऱ्या दिवशी आली आणि मोठा भाऊ म्हणून अग्नी द्यायची जबाबदारी माझ्या मोठ्या भावावर होती. आणि दुर्दैवानं वडिलांना अग्नी देऊन त्याच दिवशी त्याचा बी एस सीचा फायनलचा पेपर होता माझ्या दादाचा. इकडं अग्नी दिली आणि मोटरसायकलवर सांगलीला माझ्या दादाला पाठवलं आणि मग दादा बी एस सी झाला. आम्ही तर सगळे लहान होतो, असं डोळ्यापुढं फार मोठं संकट उभा होतं, परंतु माझ्या आईने हे सगळं सावरायचा फार मोठा हिमतीनं कंबर कसून आम्हाला सगळ्यांना मोठं करायचं ठरवलं. आणि मग परिस्थिती बिकट होती, अडचणी प्रचंड समोर होत्या. कर्ता घरातला पुरुष गेल्यामुळं फारसं सहकार्य त्यावेळेला कुणाचं मिळेल अशी अपेक्षा नव्हती, परंतु तालुक्यातल्या जनतेनं आमचं कुटुंब तसं पदरात घेतलं आणि खऱ्या अर्थानं आमच्या कुटुंबाला जर मदत त्यावेळेला झाली असेल तर कैलासवासी वसंतदादा पाटील, आदरणीय पवारसाहेब आणि विशेष नाव घ्यायचं असेल तर सहकार महर्षी शंकररावजी मोहिते पाटील यांनी आमचं कुटुंब दत्तक घेतल्यासारखंच घेतलं आणि सगळी जबाबदारी ही या मंडळींनी आमची पार पाडली. माझ्या मोठ्या भावाला एम बी बी एसला ॲडमिशन मुख्यमंत्र्याच्या कोट्यातनं आदरणीय दादांनी दिलं आणि महिन्याचा प्रपंचाचा खर्चसुद्धा याच मंडळीकडून येत होता. एवढी आमची परिस्थिती बिकट होती. आईने कंबर कसून अतिशय अडचणीच्या परिस्थितीमध्ये आम्हाला सगळ्यांना मोठं करायचं ठरवलं. आणि मग मी माझं शिक्षण पंढरपूरला, सांगोल्याला झालं, कोल्हापूरला झालं, मी ग्रॅज्युएट झालो, लॉचं एक वर्ष पूर्ण केलं. माझी मोठी बहिणी शिकत होती, तिचंही लग्न आईंनी त्यावेळेला बरेच अडचणी होत्या तरी डॉक्टर काटकरांच्या बरोबर त्या त्यावेळेला ठरवलं आणि मोठ्या बहिणीचंही लग्न झालं. नंतर ह्या सगळ्या परिस्थितीला मात करत करत आईने कंबर कसून अध्यात्माचा त्यांच्यावर फार ओढा होता, माळकरी होत्या. माझे आजोबा, आईंचे वडील, हे कुटुंब आमच्याच तालुक्यातल्या बलवडीचं, म्हणजे माझ्या मामाचं गाव हे बलवडी. आणि माझ्या आजोबांचे आजींचे संस्कारसुद्धा खूप म्हणजे अतिशय धार्मिक आणि प्रेमळ कुटुंब होतं. त्यांनी आमचं कुटुंब जगवण्यामध्ये फार मोठी भूमिका घेतली. विशेषतः माझे दोन नंबरचे मामा शिवाजीराव लिगाडे यांनी आमचं कुटुंब सावरायला अतिशय मनापासूनची मदत केली. आणि सगळ्या संकटाच्या मालिका पार करत करत माझ्या माऊलीनं आम्हाला मोठं केलं. हे करत असताना उघड्यावर पडलेला काकासाहेब साळुंखे पाटलाचा तालुक्यातला परिवार तोही उघड्यावर पडलेला होता, त्यालाही सांभाळण्याचं काम माझ्या आईने केलं. गरज पडेल तसं मुंबईला जायचं, तालुक्यातल्या विकासाची कामं असतील, काही लोकांची कामं असतील, हे करायचा सातत्यानं त्यांनी प्रयत्न केला. आणि हे सगळं असताना त्यांचा स्वभाव पण अतिशय कठोर होता. ते अतिशय प्रामाणिक आणि निष्ठेनं सगळ्यांना मदत करायच्या. खोटं माझ्या आईला कधी खपत नव्हतं. आणि मग अशा संस्कारामध्ये आम्ही वाढलो, शिकलो. मी आणि माझी धाकटी भाऊ बहीण जयमाला, आमचं दोघांचं एकाच मांडवात लग्न झालं. आणि मग लहान वयात माझ्यावर पण जबाबदारी पडली आणि आमच्याही लक्षात आलं की आपल्या आईनं एवढं मोठं कष्ट करून आपल्याला वाढवलं आहे, वडिलांचं नाव पुढं चालवलेलं आहे. आणि त्या माऊलीचे संस्कार आमच्यामध्ये अतिशय मोठ्या प्रमाणावर झाले. आणि मग थोडीशी शिस्त लागली. परिस्थिती अतिशय बिकट होती. एस टीलासुद्धा आम्ही त्यावेळेला महाग होतो, एस टीच्या तिकिटाला पैसे नसायचे. ज्वारी गहू घरातलं विकून आम्ही माझ्या आईनं प्रपंच केला. आणि अतिशय संकटातनं, म्हणजे मला सांगायला सुद्धा या ठिकाणी अतिशय भरून येते की माझ्या आईनं आम्हाला वाढवायचा फार मोठा प्रयत्न केला. आणि त्या संस्कारात आम्ही वाढल्यामुळं कॉलेज संपलं, अर्धवटच मला कॉलेज करावं लागलं. लॉचं पहिलं वर्ष झालं आणि इकडं प्रपंचाला आणि इकडं अडचणी वाढायला लागल्यामुळं मलाच वाटलं की आपण आईला मदत करायला यावं. मला आई म आईला मी अक्का म्हणायचो आम्ही सगळेजण. आणि मग आमच्या आईने मला सांगितलं, तू शिक्षण अर्धवट टाकू नको. लॉचं पहिलं वर्ष चालू होतं, तरी पण मी आईंची माफी मागून मी सांगितलं की मी येतो. मग मी शेतीला सुरुवात केली, आईनं थोडी हातभार मदत केली.
पण आईंची आमची शी ठेवणच अशी होती की जेही काय करायचं आहे ती नियत आणि प्रामाणिकपणानंच राजकारणात आपण राहायचं. कुठल्या गरिबाच्या वाळल्या पाल्या पाचोळ्याला सुद्धा हात लावायचे नाही. ते संस्कार आजपर्यंत आमच्यावर सगळ्यांच्यावर आहेत. आणि आईच्या आमच्या संस्कारामुळं अध्यात्म असेल, शिक्षणाची बाब सहकार असेल, शिक्षण असेल, जी काय उभारणी झाली, माझी शिक्षण संस्था मोठी आहे, ही जी सगळी उभारणी झाली ती आम्ही अतिशय प्रामाणिकपणानं, नम्रपणानं ह्या सगळ्या गोष्टी केल्या. आई माझी पांडुरंगाची वारकरी होती, माझे आजोबा वारकरी होते. पस्तीस वर्ष माझ्या माऊलीनं आळंदी पंढरपूर पायी वारी केली आणि इतक्या लवकर त्या जातील असं आम्हाला कधी वाटलं नव्हतं. परंतु दुर्दैवानं दोन वर्षापूर्वी अचानकपणानं आईंचा माझ्या परमेश्वर घरी गेल्या. परंतु त्यांचा वारसा चालवायचा म्हणून त्या ठिकाणी आम्ही आळंदी पंढरपूर पांडुरंगाची दिंडी माऊलींची ही यावर्षी आईंच्या नावावर आम्ही चालू केली. साडेतीनशे वारकरी त्यामध्ये आहेत आणि जो वारसा माझ्या आईनं दिलेला आहे अध्यात अध्यात्माचा, शिक्षणाचा, इमानदारीचा, प्रामाणिकपणाचा, ही सेवा मी आम्ही सगळंच कुटुंब, मी असेल, माझा मोठा भाऊ असेल दादा, माझी मोठी बहीण चारुताई असेल, जयाताई असेल, आम्ही आम्ही चारी भावाचं आमचं एक वैशिष्ट्य आहे की आम्ही अतिशय मित्रासारखं राहतो चारी चारी. आज आम्ही सगळे नातवंड झाले, सगळे आजोबा झालेले आहेत, पण आजही आमचा कुटुंबाचा जो एकोप आहे तो अतिशय मित्रासारखा आहे आणि दृष्ट लागल असं आमचं हे चार भावाचं कुटुंब आहे, दोन भाऊ आणि आम्ही दोन बहिणी. आणि अशा पद्धतीने माझी ही सगळी राजकीय वाटचाल या ठिकाणी चालू आहे.